मुंबईचं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे 9 महिन्यानंतर पर्यटकांसाठी आता खुलं करण्यात आलंय. corona च्या पार्श्वभूमीवर मार्चपासून हे राष्ट्रीय उद्यान बंद होतं. सर्व गाईडलाईन्सचं काटेकोरपणे पालन करत पर्यटक राष्ट्रीय उद्यानला भेट देत आहेत.
Sanjay Gandhi National Park corona च्या पार्श्वभूमीवर गेल्या मार्चपासून म्हणजे 9 महिन्यापासून बंद होतं, ते अखेर आता सुरू होतंय. या ठिकाणी आपण बघतोय तिकीट घरावर पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि तिकीट काढल्यानंतर आतमध्ये जेव्हा प्रवेश केला जाईल तेव्हा खाजगी वाहनांऐवजी या ठिकाणी बेस्टची सुविधा असणार आहे. आपल्यासोबत फॉरेस्ट ऑफिसर सचिन रेपाळे आहेत. कशा प्रकारे सुरू करण्यात येत आहे Sanjay Gandhi National Park? काही गोष्टी अजून सुरू करायच्या बाकी आहेत, टप्प्याटप्प्याने सुरू केलं जातं.
आपण सर्वप्रथम lockdown मध्ये 17 मार्च रोजी आपण नॅशनल पार्क पूर्णतः बंद केलं होतं मॉर्निंग वॉकर्ससाठी, पर्यटकांसाठी. आणि आता आपण 15 ऑक्टोबरपासून, या 15 ऑक्टोबरपासून सर्वप्रथम मॉर्निंग वॉकरसाठी पार्क ओपन केलं. त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये आपण सायकलिंग सुरुवात केली आणि आता आपण एक पुढचा टप्पा टाकण्यासाठी टाकतोय, तो म्हणजे आपण सर्व पर्यटकांना आपण अलाउड करतोय. आणि त्याच्यामध्ये आपण पर्यटकांना अलाउड करत असताना एक तुमनीपाडापर्यंत पर्यटन क्षेत्र जे आहे तिथपर्यंतच आपण पर्यटकांना अलाउड करतोय.
व्याघ्र सफारी अजूनही बंद असणार आहे, म्हणजे
व्याघ्र safari, mini train, tiger safari हे आपले जे बोटिंग ह्या ज्या पर्यटनाच्या इथल्या ज्या सोयी सुविधा होत्या त्या सध्या बंद राहतील. पर्यटकांना फक्त इथल्या निसर्गाचा हो, पुढच्या टप्प्यामध्ये लवकरच चालू होतील आणि सध्या निसर्गाचा आस्वाद घेता येऊ शकतो.
टप्प्याटप्प्याने सुरू होणार असं? त्यामुळे Sanjay Gandhi National Park आता पुन्हा एकदा सुरू होतंय. या ठिकाणी आपण बघतोय पर्यटक मास्क लावून आतमध्ये जातात आणि ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करूनच पर्यटकांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं जी तयारी आहे त्या या ठिकाणचं प्रशासन करताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन रुपेश शेलारसह वेदांत नेब, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.